स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
बोला शंभो, बोला शंभो.
ए सावित्रीबाई, लय वाघिणीचा टेंबा नका निर्भो. कवा जात पडते आणि ते कळायचं बी नाही.
अरे जा, वाघिणीच्या दाताला हात भरायला काळीच ती तेवढ्या तोला मुलाचं असावं लागतं.
<laughs> दुसऱ्याचं मोल हुडकाया स्वतःच तोल सोडू नका. उगाड्यानं आमच्या राजांचा चोरलेला ऐवज परत कर.
सावित्री मिळवते ते मनगटाच्या बळावर. गेले 25 दिवस आमच्याशी लढून तुमची मनगट शिणली असतील तर काकडाचा आहेर पाठवू का आम्ही त्या मनगटांसाठी?
असं सावित्रीबाई, आता बघच तू मावळच्या मनगटातली राख.
महाराज, महाराज, आपली फतेह झाली.
छत्रपती.
हे ऐकून आनंद नाही वाटला महाराज?
आनंद, आनंद झाला ना पंत, पण या आनंदापेक्षा आम्ही कोणाविरुद्ध लढलो याचा सल मोठा आहे. असो, आमच्या वीरांनी पराक्रमाची शर्थ केली आहे, त्यांची वाखाणणी व्हायलाच हवी.
मुजरा महाराज.
या हंबीरराव या, भले शाबास, मावळ मुलखाचं नाव राखलं.
महाराज, आता पुढची मोहीम सुकर व्हावी.
अवश्य पंत, पण जाण्याआधी आम्हाला त्या वीरांगनेचं दर्शन घ्यायचंय जिने अखंड मास आमच्या सैन्याशी झुंज दिली.
महाराज, आपला आजचा चेव बघून मातूर तिनं पळ काढला नव. आपलं सखोजीराव गेलं तिच्या मागावर. आत्ता कैद करून आणतील बघा.
कैद? काय बोलताय हंबीरराव? ही ऐसी मुलुखगिरी कुणी करायला सांगितली? विजयी झाला म्हणजे स्त्रीत्वाचा सन्मान पायदळी तुडवायचा अधिकार लाभला की काय तुम्हाला?
माफी असावी महाराज, पण युद्धाच्या धामधुमीत असं काय होऊन गेलं की भानच राहिलं नाही बघा.
ठीक आहे, येऊ द्या सखोजीरावांना.
याचा जाबसाल घेऊ आम्ही.
मुजरा राजे.
या सखोजीराव, भले पराक्रम गाजवून आला.
राजे, बयानी दिली होती हात करून, म्हणून मागावर जाऊन घेऊन यावं लागले.
सखोजीराव, यापुढे अदब सोडू नये. आज मराठी राज्यासाठी आपण भीम पराक्रम गाजवला. जे गेल्या 25 दिवसात साध्य झालं नाही ते पळभरात मिळवलं, म्हणून ही कसूर माफ करू आम्ही. सावित्री अक्का, आम्हा जैशा आऊसाहेब तैशा आपण. आपणाकडून बदअमल झाला म्हणून आम्हास लढावे लागले आपल्याशी, तरीही आपल्या पायाशी आम्ही नम्र आहोत. आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राजे तुम्ही. आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजयी वीर झाला तरी त्याला शिंग फुटत नाहीत, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचं माणूस पण सोडलेलं नाही.
माणूसपणाची व्याख्याही तुम्हीच ठरवावी. सगळे नीती नियम विजेत्यांना अनुकूल असतात. पराजितांच्या बायकांना बटीक बनवणं ही देखील नीतीच ठरते अशा वेळी. ही सावित्रीबाई तुझ्या समोर बटीक बनून उभी आहे राजा. तू ही मनसोक्त भोग घे तिचा. सोड सोड अजून तुझी कोण चकमकलेली गिधाडं असतील तर तिच्या लाचार देहाचे तुकडे तोडण्यासाठी. हीच रीत आहे राजे, हीच रीत आहे.
सावित्री अक्का, या असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता. त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस बस झालं तुझं हे ढोंग. एवढी नियत तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर हे वासनांध कुत्ते सोडले नसतेस तू.
वासनांध कुत्ते
वासनांध कुत्ते
म्हणजे? सावित्री अक्का, काय झालंय? सखोजीराव, काय ऐकतो आहोत आम्ही?
राजे, ते म्हणजे
सखोजीराव, तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं. भर रानात अब्रू लुटली माझी. बोल बोल राजा, कुठे गेली तुझी ती नीतिमत्ता आता? कुठे गेली आहे?
भाऊसाहेब, आणि हे काय घडलं? सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावंस. काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला. सखोजीराव, हरामखोर.
महाराज, सावित्रीबाई तशी आपली शत्रूच आहे. त्यांच्या कुकर्माची सजा.
कुकर्म. पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या स्वत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकानं आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय ते या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही सखोजी, नाही. तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राजे, राजे, एक डाव माफी द्या. या मातीसाठी हवं तवा रगत सांडू आम्ही राजे.
रक्त सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हातानं शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इभ्रत मोठी असते. तीच इभ्रत तू सोडलीस सखोजी, मग तुझा हा जीव काय कामाचा?
राजे,
हंबीरराव,
जी राजे,
तापलेल्या सळ्या घेऊन या हरामखोराचे आधी डोळे काढा, आत्ताच्या आत्ता.
राजे,
ज्या नजरेनं परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्या
राजे,
आणि त्यानंतरही त्याला तैसाच तडफडत ठेवा या बेलवडीच्या अंधार कोठडीत. पडू द्या जन्म तो.
राजा नाही, राजा नाही, माफी, माफी करा एकदा राजा, माफी करा
घेऊन जा याला.
राजा, माफी.
राजे, राजे, एवढी कठोर सजा?
होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. एखाद्या परकीय सुलतानानं आमच्या माय भगिनीच्या अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना. मग न्यायासनासमोर आप परका नाही. सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, या मराठी मातीतल्या हरेक लेकीबाळीचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो रजपूत रमणींचे आत्मे आजही आक्रंदन करून आम्हा सांगतायत की राजे न्याय द्या, राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हाच शिरस्ता शिवशाहीचा.
मंडळी, आज.